प्रतापगड हा किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पनमध्ये बांधला. हा किल्ला सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वराच्या जवळ आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. त्यामुळे या किल्ल्याचे ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. शिवाजी महाराजांनी जावळीचे मोरे यांचा पराभव केल्यानंतर आपले पंतप्रधान मोरे त्र्यंबक पिंगळे यांना हा किल्ला बांधण्यास सांगितला. सोळाशे छप्पनमध्ये या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण केले. दरवर्षी दहा नोव्हेंबरला शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. वैशिष्ट्ये म्हणजेच आजही हा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद केला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. किल्ल्याचे महत्त्वाचे बुरुज म्हणजेच अफजल बुरुज, रेकडा बुरुज, सूर्य बुरुज, केदार बुरुज असून त्या कोणत्याही मार्गाने प्रतापगडावर पोहोचलो की आधी डाव्या हाताला दिसते अफजल खानाची कबर. गडाच्या खाली डाव्या हाताला दर्गा शरीफकडे जाण्याची वाट अशी पाटी दिसते. या गडाला एकच महाद्वार आहे. त्याच्या खालच्या बाजूला वरून आलेले पाणी खाली लोटणारा पावसाळी ओढा आहे. थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर दरवाज्यात उभे राहता येते. दरवाजाच्या आतल्या बाजूला द्वाररक्षकांची ठिकाणे दिसतात. किल्ल्याचा दरवाजा जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. दरवाजा दोन बुरुजांमध्ये लपलेला आहे. शत्रूपासून दरवाजा सुरक्षित करण्यासाठी सुरक्षा चौक आहे. त्या काळी जर शत्रू दरवाजाजवळ पोहोचला तर त्यांना थोपविण्यासाठी आतील बाजूस तोफ, किल्ल्याच्या वरच्या बाजूने बाणाचा मारा आणि त्यासोबत बुरुजातून तेल सोडण्याचे चिरे सोडले आहेत. तरी शत्रू दरवाजाच्या जवळ आलाच तर तेथून अग्निबाणाचा मारा करता येत होता.